पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कुंडल येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांसाठी विशेष विपश्यना आनापान ध्यान शिबिर संपन्न. पलूस तालुक्यातील कुंडल येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2 मध्ये विपश्यना आनापान मित्र उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी एका विशेष ध्यान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांची मनशांती आणि एकाग्रता वाढवण्याच्या उद्देशाने आयोजित या शिबिराला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराचे मार्गदर्शन अनुभवी साधक सतीश कदम यांनी केलं. त्यांच्या सोप्या आणि प्रभावी शिकवणीमुळे विद्यार्थ्यांना आनापान ध्यानाचे महत्त्व आणि ते कसे करावे हे समजून घेण्यास मदत झाली. शिबिरात साधक मिसेस कदम, साधक राजेश साळुंके यांच्यासह मुख्याध्यापिका शिवगंगा जंगम, सचिन पोळ आणि सुषमा शिंदे तसेच संपूर्ण शिक्षक वर्ग उपस्थित होता. शिबिराच्या सांगतेवेळी मंगलमैत्री प्रार्थना करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण वातावरणात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा जाणवली. या शिबिरातून विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये अंतर्मुखता, सजगता आणि मानसिक स्थैर्य अनुभवलं. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरला असून अशा उपक्रमांना पालक आणि शिक्षकांकडून मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.